आयकॉनिक बिल्डर्स आपल्यासाठी घेऊन येत आहे फक्त एक लाख रुपयाच्या डाऊन पेमेंटवर मुंबई गोवा महामार्ग शेजारी तुमच्या हक्काचं घर पोलादपूर शहरापासून हाकेच्या अंतरावर निसर्गरम्य परिसर प्रशस्त पार्किंग एरिया आणि सावित्री नदीचा नयनरम्य नजारा आजच बुक करा आणि मिळवा शासकीय करात विशेष सूट ऑफर फक्त एक महिन्यासाठी अधिक माहितीसाठी संपर्क करा सात सात शून्य शून्य नऊ एक शून्य एक नऊ एक किंवा सात सात शून्य शून्य नऊ एक शून्य एक चार नऊ अपघातग्रस्त पर्यटकांच्या मदतीला आमदार गोगावले गेले धावून किल्ले रायगड दर्शन करून परतणाऱ्या पर्यटकांच्या एका खाजगी बसला रविवारी पंधरा सप्टेंबर रोजी सायंकाळी कोंझर घाटातील एका वळणावर चालकाचे नियंत्रण सुटल्याने बस रस्त्याच्या खाली पन्नास फूट घसरून अपघात झाला होता बसमध्ये जवळपास पन्नास प्रवासी होते यामध्ये स्त्रिया व लहान मुलांचा देखील समावेश होता या घटनेची माहिती मिळताच महाडचे आमदार भरत शेठ यांनी तातडीने प्रशासकीय सूत्र हलवून मदत कार्य करण्यास सुरुवात केली अपघातानंतर स्थानिक ग्रामस्थांनी तत्परतेने या सर्व प्रवाशांना सुखरूप बाहेर काढले सुदैवाने यामध्ये कोणीही जखमी झाले नव्हते या सर्व प्रवाशांची आमदार गोगावले यांनी आपुलकीने चौकशी करून त्यांच्या जेवणाची तसेच त्यांना पुन्हा त्यांच्या घरी सुखरूप पोहोचवण्यासाठी एस टी बसची देखील व्यवस्था करून दिली त्यांनी तातडीने केलेल्या या मदतकार्याबद्दल या सर्व प्रवाशांनी आमदार गोगावले आणि त्यांच्या सहकार्यांना मनापासून धन्यवाद दिले यावेळी आपण या, या बसमधील प्रवाशांशी बातचीत करून घटनेची सविस्तर माहिती घेतली रायगड किल्ला पाहून ते खाली कडे येत होते आणि त्यावेळेला ताबा सुटला आणि बस सर खाली गेली जवळ चाळीसशे फुट पर्यंत गेले असत परंतु सुदैव असा आहे की तिथे एक मोठा दगड लागला आणि एक झाड होतं त्याच्यामुळे तो अपघात मोठा टाळला त्याचा तुम्ही पाहिलं की छोटी छोटी मुलं किती होती महिला होत्या पुरुष होते आणि त्यांचा नको तो प्रकार घडला असता परंतु शिवाजी महाराजांच्या कृपेने तो अनर्थ टळला आणि मग आमचं कर्तव्य बनतं लोकप्रतिनिधी म्हणून मला कळल्यानंतर मी लगेच पोलीस पाठवले पोलिसांनी तिथे सहकार्य केलं ग्रामस्थांनी तिथे त्यांना मदत केली आमचे कार्यकर्ते तिथं पोचले या सगळ्यांनी त्यांना तिथे मदत करून त्यांना बाहेर काढून सुखरूप आणले आणि मग नंतर आमचे शिवाजी जाधव बस डेफो त्या लोकांना आम्ही सांगितलं लग त्यांनी लगेच गाडी पाठवली त्या गाडीचे पैसेही त्या वीस हजारवरती आणखीन भरले आणि ती गाडी त्यांना देऊन त्यांना त्यांच्या घरी आणि इतातला त्यांच्या भोजनाची व्यवस्था केली आम्ही ते भोजन करून त्यांना ते सुखरूप त्यांच्या ऐरावलीला सोडायला पाठवलं आणि आता ते पोचवलं रायगडमध्ये रायगड किल्ल्यावरच्या दर्शनासाठी आलो होतो रायगडवरून परतताना सुमारे पावणे सात सातच्या टाईमिंगला आमच्या गाडीचा गाडीचा ब्रेक लागल्या कारणामुळे गाडी खाली दरीमध्ये पडली एक ऐंशी खूप खाली थोर दरीमध्ये गाडी गेली आणि दरीमध्ये अडकून पडली सुखरूप गाडी एका ठिकाणी थांबली आणि थांबल्यानंतर आम्ही सगळ्या गाडीतून उतरून बाहेर आलो सुखरूपपणे कोणाला काही लागलं नाही त्यानंतर मग बाकीचे फोन केल्यानंतर बरेचसे साहेब साहेबांना फोन केला त्यांनी बाकीचे पोलीस प्रशासन वगैरे सगळ्यांपर्यंत निरोप कळवल्यानंतर सगळे अगदी वेळेच तिथे उपलब्ध झाले सर्वांनी योग्य ते हवं ते सर्व आम्हाला सहकार्य केलं आणि आता ही गाडी सुद्धा आम्हाला उपलब्ध करून दिली आहे आणि आता मी पुढच्या प्रवासासाठी आपण पुढे निघालेलो आहे खूप खूप धन्यवाद या सर्व सहकार्यासाठी नमस्कार आज आम्ही रायगड दर्शनासाठी गेलो होतो आमची प्रायव्हेट बस दरीमध्ये गेली त्यानंतर पोलीस प्रशासन असल दादा असतील स्थानिक आमदार त्यांनी आणि प्रशासनाने आम्हाला मोलाचं सहकार्य करत अपघात झालेल्या वेळेपासून पाच ते दहा मिनटात आम्हाला मदत उपलब्ध करून दिली पदची व्यवस्था केली आमच्या जेवणाची व्यवस्था केली आहे त्याबद्दल आम्ही खरंच मनापासून भरतदाचं आभारी आहे आणि वेळोवेळी अशी मदत त्यांच्या माध्यमातून होत राहू त्यांना उदंड आयुष्य लाभो ही तर आमची सर्वांची इच्छा आहे